Audio Jungle. Audio Jungle.
तर माझा शेतकरी राजा.
सगळे आहेत सगळे.
शेतकऱ्याच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव, शेतकऱ्याच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव. आंदोलन आणि त्यांना एक पाठबळ, त्यांची आणखी ऊर्जा वाढावी, या आंदोलनातून शेतकऱ्यांना न्याय मिळावा. शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी निवेदन.
औसा येथील तहसील कार्यालयासमोर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी शेतकऱ्याच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळावा व शेतकऱ्याचे सरसकट कर्ज माफ व्हावे यासाठी अन्नत्याग उपोषण गेल्या सहा दिवसापासून सुरू केलं आहे. या उपोषणाला भेट देण्यासाठी काँग्रेसच्या प्रदेश सचिव प्र प्रदेश उपाध्यक्ष पाटील ताई आलेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. पाटील ताई, काय सांगा सांगा बरं.
नमस्कार. या ठिकाणी मी महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या वतीनं युवा नेतृत्व आदरणीय आमचे विजय विजयकुमार घाडगे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही साऱ्या महिला पदाधिकारी काँग्रेसच्या या ठिकाणी आलेलो आहोत. गेली सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलन या देशाचे एक नवयुवक बसलेला आहे, मात्र या गेंड्याचं कातडं असलेल्या सरकारला कुठल्याही भावना नाही.
बघा, आज शेतकऱ्यांचे विषयात शेतकरी का आत्महत्या करत आहेत? ह्यांनी ज्या वेळेस विरोधी पक्षात होते त्यावेळेस ह्यांनी शेतकरी दिंडी काढली आणि ह्यांनी सांगायचं की साडेआठ हजार द्या, नऊ हजार द्या, त्यावेळेस काँग्रेस सहा हजार रुपये भाव देते. आजची परिस्थिती काय आहे की आज शेतकऱ्याला चार हजार रुपये सुद्धा क्विंटलच्या मागे पडत नाही. अत्यंत दयनीय अवस्था आहे. आणि याच शेतकऱ्यांच्या मागणीसाठी शेतकऱ्याचा पुत्र आज या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहे. मात्र या ठिकाणी कुठलाही शासकीय अधिकारी आजपर्यंत आल्याची माहिती नाही. कलेक्टर असतील किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील किंवा या तालुक्याचे आमदार असतील सत्तेत असलेले, कोणी या ठिकाणी आलेलं नाही अशी माझी
ते ते स्वतः सोयाबीन परिषदेवर आहेत.
माझी आपल्या माध्यमातून या सरकारला, महायुतीच्या जे शिंदे साहेब आहेत, जे आमचे दादा आहेत फडणवीस दादा, अजित दादा यांना विनंती करते की दादा तुमच्या सरकारनं थोडंसं जागं व्हा. असे नवयुवक आज इथं विजयकुमार घाडगे आहेत, तर त्या जालना जिल्ह्यामध्ये मनोज दादा जरांगे मराठाच्या आरक्षणासाठी मी आत्ताच लातूरून आले, लाखोंच्या संख्येनं आत्ता बंजारा समाज रस्त्यावर आहे. म्हणजे या सरकारमध्ये कुठल्याही समाजातल्या माणसाला स्थिरता नाही, समाधान नाही, शेतकऱ्याच्या हाताला काम नाही, त्याच्या मालाला भाव नाही. एक महिला म्हणून या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही, असे युवकांच्या हाताला काम नाही, युवक बेरोजगार आहे. आणि खरोखरच मला आता ही जनता महाराष्ट्राची यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते, विजयकुमार घाडगे सहा दिवसापासून इथं अन्नत्याग केलेले आहेत. जर यांना काही झालं तर त्याला जबाबदार सर्वस्वी हे सरकार असेल. तुम्ही थोडं जागे व्हा. शेतकरी इकडे कशाला दाखवता लाडकी बहीण योजना? शेतकरी लाडका नाही का तुमचा? हे शेतकऱ्याचं लेकरू इथं पडलेलं आहे सहा दिवसापासून, मग तुम्हाला का कळवळा येत नाही? तुम्ही द्या ना, साडेआठ हजार रुपये भाव मागताय. तुम्ही ज्यावेळेस सरकारमध्ये नसता त्यावेळेस तुम्ही म्हणता की नऊ हजार रुपये शेत सोयाबीनला भाव पाहिजे. मग आता तुम्ही सरकारमध्ये आहेत, तुमची शेतकरी दिंडी तुम्ही पाहिलेली असेल, त्याच्यात हेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणायचे की शेतकऱ्याच्या सोयाबीनला नऊ हजार दहा हजार भाव मिळाला पाहिजे, आणि आता तुम्ही सत्तेत आले की चार हजार. ही कुठला न्याय आहे हो? खरोखरच मी यांचा निषेध व्यक्त करते आपल्या माध्यमातून आणून यांना सांगू इच्छिते की देवा भाऊ, तुम्हाला ही जनता आता दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जागे व्हा आणि ह्या झोपेचं सोंग घेतलेलं सरकारनं जागं व्हावं, शेतकऱ्यांच्या डोळ्याचे अश्रू पुसण्याचं काम करावं. आणि आमची जी मागणी आहे विजयकुमार भाऊ घाडगे साहेबांच्या माध्यमातून की शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव द्यावा, तरच हा उपोषणाला आमचा भाऊ उठेल, नाहीतर महाराष्ट्रातली ही सगळी बहीण तुम्हाला गप्प बसू देणार नाही, हे सुद्धा मला या माध्यमातून सांगायचं आहे.
औसा तालुक्याचे आमदार भाजपचे आहेत आणि ते स्वतःला म्हणतात की मी शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा जनक आहे आणि शेतकऱ्याचा जनक आहे आणि ते स्वतः सोयाबीनवर सभासद आहेत, त्याबाबत आपण काय सांगा सांगा बरं. त्यांच्याच तालुक्यातला शेतकरी आज अन्नत्याग करतोय.
मी आपल्या माध्यमातून सांगू शकते की आमदार साहेब थोडंसं या, हा नवयुवक तरुण, ह्याला आंदोलन करावं लागतंय. तुम्ही सरकारमधले आहात, तुम्ही उपमुख्यमंत्र्याचे फार विश्वासू आणि लाडके आहात, मग तुम्ही एवढा छोटासा प्रश्न नाही का हो तुम्ही सोडू शकत? तुम्ही पण शेतकऱ्याचा मुलगा आहे. अहो हा विषय सर्वसामान्य शेतकऱ्याचा आहे. आज शेतकरी आत्महत्या करताय, ह्यांच्या राज्यात तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, कमी नाही झाल्या. आज महिला सुरक्षित आहे का हो? नाही. आज रोज आपण पाहतो बलात्कार, रोज महिलांचे लैंगिक अत्याचार, या घटना या सरकारमध्ये घडत आहेत. म्हणून मी या आपल्या माध्यमातून आमदार साहेबाला सुद्धा सांगू इच्छिते, आमदार साहेब इथे येऊन बघा, हा तरुण आज सहा दिवसापासून अन्न पाण्या वाचून तडफडतोय शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी. पण तुम्हाला जर जाग येत नसेल तर आता यापेक्षा दुर्दैव काय, एवढंच म्हणावं लागेल.
तर नेहमी शेतकरी संघटनेच्या चळवळीमध्ये आहे, परंतु खरी आजची परिस्थिती काय आहे? आज सोयाबीनला ह्या भावाची गरज आहे का साडेआठ हजाराची? शंभर टक्के आहे. कारण हेच पाशा पटेल दोन हजार दहाला सोयाबीनला सहा हजार रुपये मागत होते, त्यावेळेस सोयाबीनचा भाव होता चार हजार रुपये दोन हजार दहा. आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे दोन चौदा वर्षानंतर सुद्धा सोयाबीनचा भाव तोच आहे. आणि म्हणून सहाच्या ऐवजी साडेआठ हजार रुपये मागणं हे रास्त भाव आहे. कारण आज सोयाबीनचं काढणी करायची नंतर पाच हजार सहा हजार रुपयाला गुत्त आज ग्रामीण भागामध्ये एक पिशवी किंवा एक एकरला तारातून गोळा करून द्यायचं एवढ्यापर्यंत आहे. त्याला भरण्यासाठी वेगळे पैसे आहेत, ट्रॅक्टरच्या पेरणीसाठी वेगळे, मशागतीसाठी वेगळे, फवारणीसाठी वेगळे. आणि हा जर सगळा खर्च जर गेला तर शेतकऱ्याच्या पदरामध्ये एक बी रुपया शिल्लक राहणार नाही. आणि हे कधी हे खळं होऊन घरी आलं तर काल परवा तुंगीत अतिवृष्टी झाली आणि बंदीच्या बंदी वाहून गेल्या व्हिडिओ आला, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, ही भूमिका रास्त आहे. मी काही राजकीय पक्षाचा नाही म्हणून बोलत नाही, मी एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून बोलतो. पहिला राजकीय पक्ष माझ्या बाजूला.
आणि माझ्या पक्षाची भूमिका जर विचारलं तर ही मागणी रास्त आहे, म्हणून या जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून मी तुम्हाला मी पाठिंबा देतो की शेतकऱ्याला साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. मी माझा मोठेपणा सांगत नाही, शेतकऱ्याबद्दल माझ्याबद्दल काय माझ्यामध्ये तळमळ आहे का नाही माहित आहे. मी मारुती महाराजचा चेअरमन असताना सुद्धा ऊसाला याच्यापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे, एफ आर पी मिळाली पाहिजे म्हणून मी कारखान्याचा चेअरमन असताना सुद्धा आपण रस्ता रोको केला होता का नाही? लोक मला वेळेत काढले, तुम्ही चेअरमन आहो आणि तुम्ही सडकावर बसायला. अरे सरकारची पॉलिसी पाहिजे होती म्हणून बसलो होतो. आज सुद्धा सरकारचीच पॉलिसी पाहिजे. आज आमचं कुणाचं सोयाबीन अजून खरेदी झालं नाही, खळ झालं नाही, नवा माल अजून व्यापार पेठेत आला नाही, तर तेलाची मात्र भाव वाढविले. किती रुपयाला तेलाचा डब्याचा भाव वाढलाय? तीनशे रुपये. तीनशे रुपये वीस किलोचा तेलाचा डबा, त्याचा पंधरा पंधरा किलोच्या डब्याचा एवढा वाढविला. वाढू द्या, हा काय हरकत नाही, आम्ही तेल महाग घ्यायला तयार आहोत, पण आमचं सोयाबीन साडेआठ न घ्यायला काय अडचण आहे? तिकडे एवढे भाव आहेत, आम्ही थोडं महागाचं तेल खाऊ का नाही हो? काय काय दोन दोन लिटर चार लिटर लागतंय का आपल्याला? अजिबात नाही. छटक दोन छटक चार छटक चार माणसाचं असतील तर. आणि म्हणून या सरकारची दानत नाही. आणि म्हणून या निमित्तानं मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की सरकारला चांगली सुबुद्धी मिळो, शेतकऱ्याला साठ साडेआठ हजार रुपयाचा भाव तर द्यावा. पण आमच्या विजयकुमार घाडगे साहेबांनाही विनंती करणार आहोत, कारण आपण त्या उपोषणासंदर्भात काहीतरी निर्णय घ्यावा. शेवटी जान आहे तो जहान आहे, जान आहे तो जहान आहे. शेतकऱ्याचा माल मालाला भाव मिळाला पाहिजे का? शंभर टक्के मिळाला पाहिजे. पण हा शेतकरी सुखी झालेला बघण्यासाठी सुद्धा आपणही असलं पाहिजे, ही सुद्धा आमची या निमित्तानं मागणी आहे. आणि म्हणून सरकारनं सुद्धा तात्काळ याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि उपोषणाला बसलेले शेजारी बसलेले ते सुद्धा त्याच विषयावर बसलेले आहेत, यांचंही तेच आहे, सगळ्याची मागणी तेच आहे. पण सरकारने ही आमची मागणी मान्य करावी. या संदर्भात राजू कसबेचा मगा फोन आला होता, सर्व पक्षाच्या लोकांना तिथं बोलावलंय, आम्ही सगळी चर्चा करू आणि मग हे आंदोलन आणखी सर्व पक्षाच्या वतीनं आणखी तीव्र करण्याची आवश्यकता असेल तिथं दिनकर माने म्हणून वैयक्तिक तर राहीलच राहील, पण माझा शिवसेना पक्ष हा सुद्धा तुमच्या त्या आंदोलनामध्ये शंभर टक्के सक्रिय. त्या बैठकीत काय आपले धोरण ठरल, काय दिशा ठरल याच्या संदर्भामध्ये आम्ही आपल्या सोबत आहोत. पण आपला जीव सुद्धा वाचला पाहिजे ही सुद्धा भावना आमची आहे. आणि म्हणून शासनाला आमची पुनश्च विनंती आहे की तात्काळ या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढंच या निमित्तानं प्रतिपादन करतो. कारण मी बी दोन दिवस.
अठरा सप्टेंबर पासून सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळावा म्हणून आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली, या दोन प्रमुख मागण्या घेऊन आपण या औसा तहसीलच्या समोर आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. या आंदोलनातून शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही प्रामाणिक भावना आहे. शासन प्रशासन काय करतोय हे आज सहा दिवस झाले तरी अजून आम्हाला कसलाही पत्ता नाही. परंतु मी औसा तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे मी आभार मानतो. आपल्या मागण्यासाठी तुम्ही किती तत्पर आहात आणि मी प्रशासनालाही सांगतो आणि शासनालाही सांगतो की हे आंदोलन औशातून उभं राहिलेलं आंदोलन आपण सोपं समजू नका, कारण या औशात स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाचा जन्म झाला, त्यांनी महाराष्ट्रात क्रांती केली. आम्ही याच औसा तालुक्यातले आहोत आणि अण्णासाहेब जावळे पाटलांचे कार्यकर्ते आहोत. पुन्हा एकदा नव्या क्रांतीला, शेतकऱ्यांच्या क्रांतीला क्रांती घडायला वेळ लागणार नाही. माझं नम्र आव्हान आहे शासनाला, शेतकऱ्यांची माफक मागणी आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये आपण भाव प्रति क्विंटलला दिला पाहिजे. शेतकरी मरतोय, तुम्हाला देश जगवायचा असेल तर शेतकरी वाचवला पाहिजे आणि शेतकरी वाचला नाही तर देश जगणार नाही.
राज्य सरकार माझ्यासोबत काही कालपासून दोन चार आमदारांनी भेटी घेतल्या. केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांनी सुद्धा माझी भेट घेतली. सगळ्यांनी शेतकऱ्याच्या मागण्याचं निवेदन स्वीकारले. केंद्र सरकारनं जो हमीभाव जाहीर केलाय तो शेतकऱ्यांना परवडणारा नाही. मग राज्य सरकार या शेतकऱ्यांच्या बाबतीत, सोयाबीनच्या बाबतीत काय भार उचलणार हा आमचा प्रश्न आहे. केंद्र सरकारनं जरी हमीभाव जाहीर केला असला तरी राज्य सरकारनं भावांतर कायदा आणून राज्यातल्या सोयाबीन उत्पादकांना साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव जाहीर करावा ही या शेतकऱ्यांची मागणी आहे. मी पुन्हा सांगतो, हे आंदोलन सोपं नाही. मी या ठिकाणी या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी जीवाची बाजी लावणार आहे. तुम्ही मला आणखीन ओळखलं नाही, कारण आमचा एक सेनापती तिकडे आंतरवालीला लढतोय. मी त्यांच्यासोबत चर्चा केली जरांगे पाटलांसोबत. जरांगे पाटलांनी सांगितलं की आरक्षणाचा विषय जेवढा महत्वाचा आहे तेवढाच आपल्या शेतकऱ्यांचा विषय महत्वाचा आहे. घाडगे पाटील, आपण दोघं मिळून या दोन्ही लढाया लढणं गरजेचं आहे. आपल्याला आई जगदंबा नक्कीच आशीर्वाद देईल आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी ताकद देईल. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना एक नम्र आव्हान करतो, हे आंदोलन प्रामाणिक आहे. आपल्या सगळ्यांची मला साथ हवी आहे. जोपर्यंत ही या आंदोलनाला यश येणार नाही तोपर्यंत मी अन्नाचा कणही घेणार नाही. आपण सगळ्यांनी ताकदीने या आंदोलनात सोबत राहावं. धन्यवाद.